Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
आमदार चंद्रकांत रघुवंशींच्या सूचनेनंतर नगरसेवक कामाला, प्रभाग एक मध्ये रस्ते विकास कामांचे भूमिपूजन. निवडणूक आचारसंहिता संपताच कोट्यवधींच्या रस्ते मजबूतीकरण व डांबरीकरण कामांचे भूमिपूजन. नगर परिषदेची निवडणूक प्रक्रिया संपताच शहरातील विकास कामांना पुन्हा वेग मिळू लागलाय. शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी नगरसेवकांना तातडीने विकास कामे सुरू करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्यानंतर शहरातील प्रभाग क्रमांक एक मध्ये कोट्यवधी रुपयांच्या रस्ते विकास कामांना सुरुवात झाली आहे. या कामांचे भूमिपूजन नगरसेवक किरण रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. गेल्या दोन महिन्यांपासून नगर परिषदेच्या निवडणूक प्रक्रियेमुळे आचारसंहिता लागू होती, त्यामुळे अनेक विकास कामांना तात्पुरता ब्रेक लागला होता. मात्र निवडणुका पार पडताच आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी शहरातील सर्व नगरसेवकांना विकासाच्या कामांना प्राधान्य देत त्वरित कामाला लागण्याचे निर्देश दिले. त्यानुसार प्रभाग क्रमांक एक मधील रस्ते विकासाच्या कामांना प्रारंभ करण्यात आलाय. या अंतर्गत संयम park, Modaknagar, city park, Janaki Vihar, Manthan park व डीके टाऊन या परिसरातील रस्त्याचे मजबूतीकरण तसेच डांबरीकरण करण्यात येणार आहे. या कामांमुळे नागरिकांना दैनंदिन वाहतुकीस होणारा त्रास कमी होऊन सुरक्षित आणि दर्जेदार रस्त्यांची सुविधा उपलब्ध होणार असल्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी नगरसेवक यशवर्धन रघुवंशी, नगरसेवक कुणाल वसावे, नगरसेवक शीतल वसावे, नगरसेवक ज्योती राजपूत, नगरसेवक दीपक कटारिया, सामाजिक कार्यकर्ते योगेश राजपूत, कमल ठाकूर यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनी विकास कामांच्या सुरुवातीबद्दल समाधान व्यक्त करत रोख लोकप्रतिनिधींना सहकार्य करण्याची भूमिका दर्शविली.